मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. कोकणात आता राजकीय वातावरण तापलं आहे. भाजपचे मंत्री असलेले नारायण राणे यांना भाजपनेच दिलाय मोठा धक्का. त्यांच्या जवळच्या सहा बड्या नेत्यांची भाजपने केली आहे हकालपट्टी. त्यामुळे नारायण राणेंना बसतोय सर्वात मोठा धक्का. तर कोकणात आता वातावरण तापल्याचं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. काही वर्षापूर्वी नारायण राणे हे भाजपमध्ये स्थिर झाल्यानंतर दोन्ही मुलं, एक मुलगा आमदार, एक मंत्री आणि स्वतः खासदार असे स्थापित झाल्यानंतर आता भाजपमधूनच त्यांना धक्का बसायला सुरुवात झाली आहे. भाजपने त्यांच्या जवळचे असलेले नेत्यांची हकालपट्टी केल्याने राणे चांगले संतापले आहे आणि आता पुढे काय करणार याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. राणे कुटुंबियांचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या मतदारसंघात भाजपने मोठी कारवाई केली आहे. भाजपने त्यामधील नगराध्यक्ष तसेच सहा नगरसेवक हे अतिशय कट्टर राणे समर्थक म्हणून ओळखले जातात. त्यांची हकालपट्टीच भाजपच्या जिल्हाध्यक्ष यांनी केली आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी नोटीस त्यांना बजावून पक्षशिस्तभंग केल्याने निलंबनाची कारवाई केली आहे. यामध्ये नारायण राणे यांच्या मुलाला न स्वतः सांगता आणि नारायण राणे यांना काही न विचारता कारवाई केल्याने आता भाजपमध्येच कोकणात फूट पडल्याचे चित्र समोर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिंधुदुर्गातील कुडाळ नगरपंचायत हा बालेकिल्ला राणेंचा मानला जातो. त्यामध्ये भाजपच्या आठपैकी सहा नगरसेवकांना शिस्तभंग केल्याने भारतीय जनता पक्षातून निलंबन करण्यात आल्याची नोटीस बजावली आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.